लग्नासाठी साडी निवडताना प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की साडी दिसायला रॉयल असावी, घातल्यावर वेगळेपणा जाणवावा आणि फोटोमध्येही साडी उठून दिसावी. अशाच सर्व अपेक्षा पूर्ण करणाऱ्या फेंडी सॅटिन फॅब्रिकच्या या फॅन्सी साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हलकासा शायनी लुक, स्मूथ टेक्स्चर आणि अप्रतिम स्टाईल यामुळे या साड्या लग्न, रिसेप्शन, हळदी कुंकू किंवा खास कार्यक्रमांसाठी एकदम परफेक्ट ठरतात. या साड्यांचा सगळ्यात मोठा हायलाईट म्हणजे हेवी कटवर्क बॉर्डर. बारकाईने कापून केलेली कटवर्क डिझाईन आणि त्यावर केलेले हेवी स्टोनवर्क व कटदाना हँडवर्क साडीला एकदम रिच आणि डिझायनर लुक देतात. बॉर्डर इतकी सुंदर आणि नीट फिनिश केलेली आहे की वेगळ्या ज्वेलरीशिवाय सुद्धा साडी खूप उठून दिसते. स्टोनवर्क लाईटमध्ये चमकतो आणि चालताना साडीला ग्रेसफुल फ्लो येतो. या साड्यांसोबत दिलेला मॅचिंग ब्लाऊज स्टोनवर्क हा अजून एक प्लस पॉईंट आहे. ब्लाऊजवर केलेले स्टोन डिझाईन साधं नसून अगदी एलिगंट आहे. त्यामुळे ब्लाऊज वेगळा शिवून घ्यायची गरज पडत नाही. तुम्ही डीप नेक, बोट नेक आणि हाफ स्लीव्स डिझाईन केलं तरी हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. लग्नासाठी, भाऊ बहिणीचं लग्न असो किंवा जवळच्या नात्यातला कार्यक्रम, हा ब्लाऊज साडीचा लुक पूर्ण करतो. या कलेक्शनमध्ये pink, purple, maroon, teal blue असे रिच आणि ट्रेंडिंग कलर ऑप्शन्स मिळतात. सावल्या, गोऱ्या सगळ्या स्किन टोनवर हे रंग खूपच शोभून दिसतात. विशेष म्हणजे फेंडी सॅटिन फॅब्रिक असल्यामुळे साडी फार जड वाटत नाही, पण दिसायला मात्र एकदम हेवी ब्रायडल लुक देते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राईस. एवढं हेवी स्टोनवर्क, कटदाना हँडवर्क आणि डिझायनर फिनिश असूनसुद्धा या साड्यांची किंमत आहे फक्त सोळाशे सत्तर रुपये. आजच्या काळात इतक्या कमी किमतीत लग्नासाठी योग्य अशी फॅन्सी साडी मिळणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. बजेटमध्ये बसणारी आणि दिसायला लक्झरी वाटणारी ही साडी हवी असेल तर हा पर्याय नक्कीच बेस्ट आहे. म्हणून जर तुम्ही किंवा तुमच्या घरात कोणाचं लग्न असेल आणि फॅशनेबल, ट्रेंडी आणि बजेट फ्रेंडली साडी शोधत असाल तर या फेंडी सॅटिन फॅब्रिकच्या कटवर्क बॉर्डर साड्या नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ट्रेंडी साड्यांच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब.